नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पावसामध्ये शेड मधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर पावसामध्ये आता शेड मधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पावसामध्ये शेडमधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पावसामध्ये शेडमधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही, हा सवाल तुमच्या मनातला आहे. या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया की अखेर पावसामध्ये शेडमधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही. जर पावसामध्ये आपण शेडमधील कोंबड्या बाहेर सोडल्या तर याचा काय परिणाम होणार, यामुळं कोंबड्यांवरती काही आजार येऊ शकतो का, याचा काही धोका कोंबड्यांना बसू शकतो का, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घ्यायचे. कारण मित्रांनो, आता पावसाळा सुरू झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये या पावसाचा प्रतिकूल परिणाम आपल्या कोंबड्यांवरती होऊ शकतो. म्हणून तुम्हाला समजावून सांगणार आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की अखेर पावसामध्ये शेडमधील कोंबड्या बाहेर सोडायच्या अथवा नाही. या प्रश्नाचं तर अचूक उत्तर जाणून घेऊयात, पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो. आता चांद्यापासून बांद्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधव ज्यांना करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे, ज्यांना गावरान कुक्कुटपालनातून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांच्यासाठी घेऊन आलो आहे एक अनोखी संकल्पना. या संकल्पनेचं नाव आहे रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत केली जाणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला तात्काळ मदत केली जाणार आहे. सोबतच मित्रांनो, कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून काय आणि कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार आहे. तेवढं करून सुद्धा कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती आजार आलाच तर त्या आजारांना रोखण्यासाठी कोणत्या पद्धतीचा औषधोपचार करायचा याची तात्काळ माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून पिल्ले कशी काढायची, काढलेल्या पिल्लांचं संगोपन कसं करायचं याबद्दल संपूर्ण माहिती आपणास दिली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कुठं आणि कशी करायची याबद्दल सुद्धा त्या ठिकाणी मदत केली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे तुम्हाला टॉप टू बॉटम प्रत्येक प्रकारची माहिती दिली जाणार आहे. तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका शिल्लक ठेवली जाणार नाही. हे मार्गदर्शन कशा पद्धतीने असते तेही समजावून सांगतो. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता, लक्षात घ्या, दर रविवारी संध्याकाळी सात वाजता पहिल्यांदा आपलं ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये लेक्चर असते. ते लेक्चर प्रथम मी घेतो. लेक्चर झाल्यानंतर मग पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती काय परिणाम होणार, त्यामुळे कोणता औषधोपचार करायचा आणि कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची याची माहिती आपणास दिली जाते, ज्यामुळे कोंबड्या आजारी पडत नाहीत. आणि सरते शेवटी तिसऱ्या सेगमेंटमध्ये प्रश्न आणि उत्तर असतात, ज्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं थेट उत्तर दिलं जाते, त्यामुळे तुमच्या मनात एकही डाऊट राहत नाही.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्ही म्हणाल सर रविवारी सांगतायत, इतर दिवशी आजार आला तर काय करत, त्यासाठी सुद्धा उपाययोजना केली. इतर दिवशी जर तुम्हाला काही अडचण आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सर यांचा क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करू शकतात. पण हे कोणासाठी, फक्त ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांच्यासाठी. मग आपलं नशीब पालटणारी ही ही असणारी ऑनलाईन ट्रेनिंग संकल्पना आहे. मग याच्यामध्ये आपण कसं सामील व्हायचं, तर खूप सोपी प्रोसेस आहे. यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा. तुम्ही फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर म्हणतील तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवल्यानंतर लखन सर मग तुम्हाला काय करतील, त्या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा क्रमांक तुमच्यापाशी पोहोचल्यानंतर तात्काळ तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम होय मध्ये होईल व त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळणार की ज्यामुळं आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून त्यानंतर आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर ही प्रोसेस आहे मित्रांनो, कोणावर बळजबरी नाही, काय नाही. तुम्हाला वाटलं, तुम्हाला पटलं, तुमची इच्छा झाली की बाबा पाचशे रुपये महिन्याला गेले तर काय प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला अचूक मार्गदर्शन देणारा व्यक्ती पाहिजे तर तुम्ही जॉईन होऊ शकतात. लक्षात घ्या, ही फीस आम्ही आमच्यासाठी घेत नाही, तर आमच्यासोबत जे सहयोगी काम करतात त्यांच्या घराचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून हे मानधन घेतलं जाते. बाकी याच्यात कमावणं हा उद्देश अजिबात नाही. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मुख्य प्रश्नाकडे वळूया. तुमच्या मनातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पावसाळा सुरू झालाय, पावसाळ्यामध्ये पाऊ पाऊस चालू असतो, मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात पाऊस चालू असताना नसताना कोंबड्या शेडच्या बाहेर सोडाव्यात अथवा नाही? मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे, तुम्हाला समजावून सांगणार आहे की सोडल्या तर काय होणार, नाही सोडल्या तर काय होणार, सगळं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता आपण विचार केला तर पावसाळ्यामध्ये पाऊस हा पडत असताना दोन ते तीन प्रकारचा पडतो. पहिला पाऊस असतो की अर्धा ते एक तास जोरदार पडतो. दुसरा पाऊस असतो की हा पाऊस कंटिन्युअस रिमझिम रिमझिम पडत राहतो, ज्याला श्रावणाचा पाऊस म्हणतात. आणि तिसरा पाऊस असा असतो की तो फक्त दुपारच्या नंतर संध्याकाळी पडत असतो. हा असतो परतीचा पाऊस जो सप्टेंबर महिन्यात असतो. जर आपण साधारणतः कोंबड्यांना सोडण्याचा विचार केला तर ज्यावेळेस अर्धा एक तास दोन तास पाऊस पडत असतो अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना पावसाचा अंदाज पाहून शंभर टक्के बाहेर सोडू शकतात. अशा परिस्थितीमध्ये कोंबड्या बाहेर सोडल्या आणि अर्धा ते एक तासाच्या पावसामध्ये चिंब भिजल्या तर याचा काही दुष्परिणाम होतो का? अजिबात नाही. कोंबड्या ह्या मजबूत व शक्तिशाली असतात, त्यामुळे फक्त एक काम करायचं आहे की आपला जो शेड आहे तो शेडच्या बाहेर, म्हणजे आता लक्षात घ्या, आपण शेड बांधलाय त्या शेडच्या बाहेर काय करायचं आहे, अशी एक उपाययोजना करायची की ज्या ठिकाणी आपण काय करायचं की एक ताडपत्री वरून लावून टाकायची, नाहीतर सात आठ दहा पत्र लावून टाकायचे, ज्यामुळे कोंबड्या येतील तर त्या डायरेक्ट शेडमध्ये न येता त्या असणाऱ्या ओपन प्ले स्पेसमध्ये थांबतील. त्यामुळे त्यांच्या शरीरावर असणारं पाणी सगळं त्या ठिकाणी खाली येईल, ज्यामुळे कोंबड्या कोरड्या होतील. परंतु खाली आल्यामुळं त्या ठिकाणी आपला शेड ओला होणार नाही, कारण कोंबड्या शेडच्या बाहेर उभ्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं पावसापासून पाण्यापासून सुद्धा संरक्षण, जोरदार पावसामध्ये कोंबड्या निवारा म्हणून इथं सुद्धा निवास करू शकतात. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस कोंबड्या कोरड्या पडतात त्यानंतर त्यांना आपण शेडच्या आतमध्ये प्रवेश दिला पाहिजे व आतमध्ये लाईट लावून टाकले पाहिजेत.
एवढ्या को एवढं केल्यानंतर कोंबड्याच्या शरीरातील व शरीराबाहेरील जी काही त्या ठिकाणी असणारा गारवटपणा आहे तो निघून जाईल. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळं पाणी बाहेर झिरपल्यामुळं त्या कोंबड्या आतमध्ये आल्यानंतर जे काही आपलं त्या ठिकाणी खाली धानाची तूस वगैरे आहे किंवा ज्याला आपण लिटर म्हणतो ते अजिबात ओलं होणार नाही. लक्षात घ्या, शेडमध्ये लिटर जर ओलसर राहिलं पावसाळ्यामध्ये तर यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकते. या बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे आपल्या कोंबड्या त्या ठिकाणी आजारी पडून एक्सपायर होऊ शकतात. याला या ठिकाणी उपाय म्हणजे कोंबड्या पावसामध्ये तुम्ही तास दोन तासाचा पाऊस असेल तर बाहेर सोडल्या तर हरकत नाही, परंतु कोंबड्यांना डायरेक्ट शेडमध्ये प्रवेश देऊ नये एवढीच आपणास विनंती. नाही तर आपल्याला त्या ठिकाणी सी आर डी सारख्या भयावह रोगाचा त्या ठिकाणी सामना करावा लागू शकतो. त्यानंतर आता चिंब पाऊस आहे, दिवसभर पाऊस आहे, अशा परिस्थितीत कोंबड्या सोडाव्यात का नाही? तर दिवसभर पाऊस असला तर या परिस्थितीमध्ये कोंबड्या अजिबात सोडू नये. या परिस्थितीमध्ये फायदा अजिबात होत नाही, पण तोटा शंभर टक्के होतो, कारण यामुळं आपल्या कोंबड्यांना सर्दी होऊ शकते, आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी जो आहे तो ताप येण्याचा सुद्धा संभव असतो, सी आर डी हा रोग सुद्धा येऊ शकतो. यामुळे कंटिन्युअस सकाळपासून संध्याकाळपासून कंटिन्युअस पाऊस आहे, तर अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना शेडमधून बाहेर अजिबात सोडू नये. हा पाऊस सातत्यानं कोकणामध्ये दोन दोन तीन तीन दिवस लागून राहतो, तिथं थोडी अडचण आहे. बाकी मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जास्त काळ पाऊस टिकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाचा अंदाज घेऊन शेडच्या बाहेर कोंबड्या शंभर टक्के सोडाव्यात, परंतु पाऊस हा कंटिन्युअस असेल तर त्या ठिकाणी कोंबड्या सोडू नयेत, किंवा आता सकाळ झाली, पाऊस सुरू झालेला, त्या परिस्थितीमध्ये कोंबड्या अजिबात सोडू नये. पण एक गोष्ट लक्षात घ्या, की दोन तीन दिवस जर समजा झाले असतील आणि कोंबड्या शेडच्या आतमध्ये जर त्या ठिकाणी असतील तर काय होते, शेडमध्ये अमोनिया गॅस तयार होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे काय होते की आपल्या कोंबड्यांना विविध रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून अचूक वेळ पाहून थोड्याफार प्रमाणात का होईना कोंबड्याला बाहेर सोडून पडदे जर तुम्ही तास दोन तास जरी पाऊस थांबला उघडे केले तर त्यामधील अमोनिया निघून जाईल व कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कोंबड्यांना पावसाळ्यात आजारापासून रोखायचं असेल तर कोंबड्या शेडमध्ये कोंडून चालणार नाही, तर योग्य वेळ पाहून बाहेर सोडावे लागतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की भिजलेल्या कोंबड्या असल्या तरी त्या कोंबड्यांमुळं आपला शेड किंवा शेडच्या आतमधील असणारं लिटर हे भिजणार नाही याची जर तसदी व काळजी घेतली तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी सांगतो की पावसामध्ये शेडच्या बाहेर कोंबड्या सोडल्या तर काही परिणाम व फरक पडणार नाही. या प्रश्नाचं उत्तर काय की पावसामध्ये कोंबड्या शेडच्या बाहेर सोडाव्यात अथवा नाही, तर पावसामध्ये कोंबड्या वेळ पाहून शेडच्या बाहेर शंभर टक्के सोडाव्यात. म्हणजे आता पाऊस होऊन गेला तर लगेच तुम्ही तास अर्ध्या तासांत सोडल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त पाऊस सुरू असताना आणि पाऊस सुरू राहणार अशी शक्यता असताना कोंबड्या सोडू नका. पाऊस येऊन गेलाय किंवा येण्याची शक्यता असेल तर कोंबड्या सोडायला काही हरकत नाही. फक्त एक काम करा, शेडच्या बाहेर आपण त्यांच्यासाठी एक आसरा तयार करा की पाऊस अचानक आला तर ते तिथे येऊन थांबतील अथवा थोड्याफार भिजल्या तर त्यांची ओल त्या ठिकाणी खाली पडू शकेल. या पद्धतीनं जर उपाययोजना केली तर पावसामध्ये आपण शेडच्या बाहेर कोंबड्या सोडू शकतो आणि आपला शेडसुद्धा कोरडा ठेवू शकतो. याबद्दलची जबरदस्त माहिती मी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये कंटिन्युअस देत राहतो. त्यामुळे बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आमच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन अचूक मार्गदर्शन घेऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करून यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? तर यासाठी एकच काम करा, आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. रायझिंग स्टे रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांच्या चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या कॉलवर तुम्ही संपर्क साधला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला माझा जो आहे तो नंबर देतील. पण तत्पूर्वी लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही फुलफिल केली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा नंबर आपणास मिळाला की आपण पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. एवढं जर आपण या ठिकाणी केलं तर तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होईल, ज्यामुळे तुम्हाला योग्य व अचूक मार्गदर्शन मिळायला सुरू होईल व ज्या मार्गदर्शनामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल आणि चांगली मदत होईल, ज्यामुळे तुम्हाला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. शिवाय मित्रांनो, आपल्या सर्वांची मदत व्हावी म्हणून आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला मोफत सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर तात्काळ व मोफत त्या ठिकाणी जॉईन करून घेतील. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आणि आजचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पावसामध्ये शेडच्या बाहेर कोंबड्या सोडाव्यात अथवा नाही, या प्रश्नाचं तुम्हाला समर्पक उत्तर मिळालं असावं असं माझं मत आहे. कुक्कुटपालनाबद्दल काहीही अडचण व समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. त्याबरोबर आपल्या समस्या आमच्यापर्यंत थेट पोहोचवण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता आणि आपले असणारी अडचण तुम्ही सेंड करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.